श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी आषाढ अमावस्या चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असे म्हणतात. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार पूर्वज अमावास्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा. यामुळे अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध कर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील प्राप्त होते. यावर्षी आषाढ अमावास्येला अनेक शुभ आणि सिद्ध देणारे योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर तो पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर हर्षण योग तेवीस जुलैला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस जुलैला सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सर्वार्थ सिद्ध योग संपूर्ण दिवसभर असणार आहे. तसेच अमृत सिद्ध योग चोवीस जुलैला दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पंचवीस जुलैला सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगात केलेले कोणतेही कार्य अत्यंत शुभ, फलदायी आणि यशस्वी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गुरुपुष्यामृत योगात कोणतीही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन घर खरेदी करण्यासाठी, मालमत्ता किंवा वाहनाची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोने, चांदी खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्याला विशेष लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये वृद्धी होते, त्या गोष्टी शाश्वतपणे आपल्यासोबत राहतात. तसेच हा योग मंत्रसिद्धी, साधना, धार्मिक विधी, पूजा आणि जप करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. तसेच या दिवशी तुळशी आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा केला जातो. या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. असं केल्याने पित्र प्रसन्न होतात. तसेच या दिवशी एखादं नवीन झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व अडचणी, दोष, विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा कधी लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. घरातील दिवे निरंजन, समई, लामण स्वच्छ करून ठेवावे. तसेच पाटावर मांडून त्याची पूजा करावी. नेहमीप्रमाणे पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्याची सजावट करावी. सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची पूजा करण्यात येते. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात व सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. शुभम करोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळलं जातं. लहान मुलं ही घरातील वंशाचा दिवा आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते. तसेच अमावास्येच्या रात्री घराच्या दक्षिण दिशेला काळे तीळ ठेवावे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्याने आपले पित्र प्रसन्न होतात. त्याचबरोबर रात्री पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या पितरांना शांती मिळते. पितरांची पूजा करण्याकरता आपल्याला कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा हा तयार करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची, तसेच मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपल्या पितरांना यमसदनी जाताना प्रकाशाची वाट मिळते. तसेच या दिव्याखाली जमा असणारे कीटक, किडे, मुंग्या हे दिवे खातात आणि ते तृप्त होतात आणि हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पितृदोष दूर करण्याकरता या सर्व सेवा आणि उपाय जे आहेत ते खूपच कारगर ठरतात. पण त्याचबरोबर दीप अमावास्येच्या दिवशी आपल्या मुलांकरता सुद्धा आपल्याला काही प्रभावी उपाय हे करायचे आहेत. जेव्हा आपल्या घरातील लहान मुलं अचानक आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नसेल, तर आपल्या घरातली वडीलधारी माणसं म्हणतात की त्यांना नजर ही लागलेली आहे. शास्त्रासोबतच vastushastra त सुद्धा नजर लागणे आणि काढणे याला महत्त्व दिलं गेलं आहे. ज्योतिषशास्त्रात नजर लागणे हे नकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे.
आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असताना अचानक दिवस फिरल्यासारखे वाटू लागतात. घरात सततची भांडणं होतात, अचानक घरातील सदस्य आजारी पडतात, लहान मुलं सतत किरकिर करतात, अचानक खर्च वाढतो, शेजाऱ्यांच्या विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोके जड होतंय असं जाणवणं, डोळ्याखाली काळी वर्तुळे वाढणं, झोप उडणं, ठरलेल्या कामात सतत अडथळे येणे अशा प्रकारची लक्षणं दिसत असतील तर आपल्या मनात प्रश्न येतो की असं नेमकं का घडतं? तर हे बहुतेकदा वास्तुदोषामुळे घडतं किंवा नजरदोषामुळे घडू शकतं. हा उपाय आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यानंतरच करायचा आहे, कारण हा एक प्रकारचा उतारा आहे आणि उतारा हा नेहमी दिवस मावळल्यानंतरच करायचा असतो. हा उपाय आपण संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक कणकेचा दिवा हा तयार करायचा, कणिक घट्ट मळायचं आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला काळ्या रंगाची वात जी आहे ती टाकायची. आता जो आपण काळ्या रंगाचा कॉटनचा धागा असतो, जो बऱ्याचदा मुलांना वाईट नजर लागली की आपण त्यांच्या हातामध्ये, पायामध्ये किंवा गळ्यामध्ये बांधतो, तर तो दोरा घ्यायचा आणि त्यापासून आपल्याला एक वात तयार करायची आणि ती त्या दिव्यामध्ये घालायची. आणि या दिव्यामध्ये आपल्याला तेल हे वापरायचं. तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे पण तेल वापरत असतील ते टाकलं तरीही चालणार आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत, तसेच थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. या उपायामध्ये आपल्याला पिवळी मोहरीच वापरायची, अजिबात काळी मोहरी वापरू नका, कारण पिवळी मोहरी आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, वाईट नजर असेल, करणी बाधा असेल ते दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानली जाते. जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला पिवळी मोहरीही भेटून जाणार आहे. असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा. आता आपल्या मुलांना पाटावर बसवायचा आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ज्याप्रमाणे घड्याचा घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे गोलाकारमध्ये आपल्याला हा दिवा जो आहे तो मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवायचा. उतरवताना तुम्ही ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः म्हणू शकतात किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक दिवा हा लागणार आहे. तुम्हाला दो-, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळे दोन दिवे हे तयार करून घ्यायचे. तर एका मुलावरनं उतरवलेला दिवा जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही, ह्याची तुम्हाला विशेषतः काळजीही घ्यायची आहे. एकदा मुलांवरनं दिवे उतरवले की आपल्याला लगेच घराच्या बाहेर ते दिवे घेऊन जायचे आहेत आणि एखाद्या झाडाखाली किंवा अशा रीतीने आपल्याला ठेवायचं की त्याच्यावर कोणाचाही पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता, इडापिडा आहे ती आपण काढून टाकलेली आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे.
दीप अमावास्येच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी जे पण दिव्यापासून उपाय किंवा सेवा करतो त्या नेहमी कारगर ठरत असतात. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होतं. तसेच आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.